अगं बाई, मी माझ्याच अपेक्षा सांगत बसले किरकोळ किरकोळ. तुम्ही सांगा ना, तुमच्या काय अपेक्षा आहे?
माझी काय नाही, मी किरकोळ आहे माझी. मी सांगेल तुमच्या वडिलांपाशी.
वडिलांपाशी?
हां.
बरं ठीक आहे, चालेल, तुम्ही म्हणाल तसं. चला.
चेअर
चेअर राहू दे, इथं इथंच असतात त्या.
हां.
हो.
मानसी, अरे आता गप्पा भरपूर झाल्या, त्यांचं नाश्त्याचं पा, जेवणाचं पा.
नाही जेवण नको, जेवण कशाला उगाच? आम्ही जेवण करून आलो.
अहो असं कसं आता आले तर जेवण करून.
जेवण करूनच
नाही नाही, जेवण नको आपलं, आम्ही जेवणच करून आलो होतो. झालं वाटतं यांचं पण ना?
हां.
झालं बोलणं.
खाली बस. बोलली का व्यवस्थित?
हो.
कसं आहे मग, काय बरं आहे का?
बरं आहे सगळं, फक्त अपेक्षा जरा ह्यांच्या कमीच आहेत.
कमी आहेत का? मग काय आपण करू
नाही तेवढे गुणवान आहे आमचे.
हा, तिला सगळं कळतं.
हो.
हा ना? काय मग तुला योग्य वाटतंय का, कसं वाटतं तुला? हे बघ कसं तुला नाही
का बरं?
नाही अहो अगदी कोणी माझी चकोली.
काय झालं?
हो का, आता आता आले झाल्यात भेटी गाठी तर घ्या जुळून.
हा, मग काय तर.
हवा तर तुम्हाला आम्ही डबल हुंडा देऊ.
ए यार, जरा शांत राहा. शाने माणसं बोलत असताना मध्ये मध्ये नाही लिहाडवण करावं.
काय अडचण?
अहो हुंड्यापेक्षा तिप्पट पटीने तीच हुंडा मागायला लागली मला.
हा?
अपेक्षा मला एक सांगा, हे घर बांधायला तुम्हाला किती खर्च आला?
अहो खर्च आता हे तर एवढं सोपं आहे का हो? शेतीवर सगळं करायचं म्हणलं, हे आम्हाला सगळं उभं करायचं 40 वर्ष गेलेत.
शेती किती आहे तुमची?
असेल एक 7-7.5 एकर आहे.
गाड्या किती आहेत दारात तुमच्या?
ही काय?
गाडी आमची.
ही एक आहे, ती एक आहे.
ती नाही आपली, त्यांची.
अरे सॉरी, हा ती तिकड, ती हा तिकडे आहे ना. हा.
शेत पण नाही ना दाखवत असंच?
नाही.
नाही नाही.
शेतकरी आहे.
काय झालं?
दाखवून काय हो, जे आहे ते आहे.
काय झालं?
अरे पुरीची अपेक्षा लई आपल्या डोक्याच्या बाहेर आहेत.
होय, काय अपेक्षा?
ए पुरी, काय काय बोलली काय पाहुण्यांना?
तिला रेंज रोवर पाहिजे.
Range over, range over, range over ग वहिनी.
हा, ते माझ्या गाडीचं नाव मला घेता येत नाही, ती गाडी तिला पाहिजे.
कशासाठी?
फिरायला.
फिरायला.
अजून?
अजून रेस
40 एकर शेती.
40 एकर?
ए यार, काय काय चाललंय काय तुझं?
एवढी अपेक्षा?
अगं 40 एकर तुझ्या आपल्या.
हा बोला बोला, बापाकडच नाहीत म्हणा, आपल्या बापाकडच नाहीत.
बोलतोस रे, पण मला पाहिजे ना.
अहो मला कामाला लागून 2-2.5 वर्ष झाले.
हा आता लागलाय तेव्हा.
आत्ता लागले. जी तुम्ही 40 वर्षातच नाही कमवले, ह्या तुमच्या मुलीने माझ्याकडे 2-2.5 वर्षाची मागणी करते.
अगं चकोली, मागणी करायची असेल, लग्न झाल्यावर करायची ना.
अरे पण अपेक्षा किती असावात आपल्या?
हा, पण आधी सांगितलेलं बरं ना.
अजून काय अपेक्षा?
मला लग्नच नाही करायचं मेन गोष्ट.
अहो असं नको करू,
अहो कमीच
अहो, जाऊ द्या,
लय गुणी आहे.
अपेक्षा सांगितलं, फक्त त्यांना सांगितलंय की मला, ऐका बाबा, त्यांना फक्त सांगितलंय की माझा कोणत्याही सिटीमध्ये एखादं फ्लॅट नाही,
अजून लहान आहे ती पोरगी काय.
मॉल पाहिजे, अपार्टमेंट पाहिजे,
अपार्टमेंट पाहिजे, अपार्टमेंट पाहिजे. परत त्यांच्याकडे 5 स्टार कोणतंही रेस्टॉरंट पाहिजे.
हां रेस्टॉरंट पाहिजे.
अरे राहायला घर घेणं मुश्किल होतं इथं सध्या, पण तू अपार्टमेंटची मागणी करते.
तुम्ही राहणारच दोघ जण.
मग
आणि मेन गोष्ट सिटीमध्ये पाहिजे, खेड्यात नाही.
आणि अहो बरोबर बोलली मग ती.
विचार करा.
मग खेड्यात.
ए ए ए अरे काय तू पण तिला परत तिला फुस देऊ राहिली.
बघा ना वहिनी, आता
अहो आता लागलाय कामाला ते, तुम्ही आता त्याच्या मुंडक्यावर पाय द्यायला लागले.
अहो तुमचं एकर विकल्यानंतर तिथं गुंठा भेटत नाही टायमाला, आणि तुम्ही
40 एकर
जरा गप्प बसते.
अरे सध्या ना हे बंगले गाड्या याच्यापेक्षा मुलाकडं पाहायचं, मुलाचे संस्कार पाहायचे. हं? का ह्या गोष्टीची मागणी करायची? मला वाटलं चांगलं काहीतरी व्यवस्थित विचारशील, बोलशील जाऊन.
तुम्हाला लग्न करायचंच आहे का पण नक्की?
विचारलं होतं त्यांना पण विचारलं होतं तुमच्या काय अपेक्षा.
लग्न चालू आहे का व्यवहार चालू आहे मला तेच समजत नाही.
आता तुमच्या एवढ्या अपेक्षा ऐकल्यावर त्यांनी काय
एवढ्या अपेक्षा असतात का रे?
व्यवहार म्हणजे मग काय पाहिजे सांगायला नको का तेव्हा?
बोलायचं, बोलतीच बंद झाली त्याची. पण तुमची एवढं ऐकल्यावर त्याची बोलतीच बंद झाली ना.
अरे ह्या साऱ्या गोष्टी आपल्याला जर
मी काय म्हटले नव्हते आबा, त्यांनीच विचारलं मला.
अरे मग आपल्या
विचारायचं काम आहे त्याचं
विचारायचं ते काम असत.
हा
सहज माणूस नाही का विचारणार, हा बाबा अपेक्षा काय आहेत? हा बाबा एक 10-15 तोळ सोनं जरी मागितलं असतं, काही ॲडजस्ट
हा ज्या ज्या गोष्टी,
फक्त 10-15 तोळे.
इकडचं तिकडचं करून देतो माणूस.
फक्त, म्हणजे किलो पाहिजे काय?
अरे मग आपण काय अशा कुठलेही हे लागून गेलो. हं?
लहान आहे ती, काही कळत नाही टीव्ही.
हा
अरे भाई, अपेक्षा किती असावत आपल्या, ज्या पूर्ण होतील त्या का काय पण.
अहो तुम्हाला मी सांगते मामांजी,
आणि मेन गोष्ट ह्या तुमच्या मागणीमुळं आजकाल तरुण पोरांची लग्न राहायला लागली.
विषय
हा
काय करावं आता, तू समजून
अहो काय झालं,
मुलीच्या घरी खायला नसलं ना दोन वेळेसच तरी चालन, पण मुलाकडलंही असलं पाहिजे.
सांगायचं तिला.
काय
ते काय झालंय, तिला एक सिरियल लय आवडती ना टीव्हीतली, आणि त्याच्यामध्ये लय असतं सोनं नाणं, त्याच्यामुळं ना.
अरे त्या सिरियलने तर वाट लावली लोकांची,
अहो ते टीव्हीचा भाग वेगळा, हे ओरिजिनल चाललंय जीवन.
हे रिअल जीवन आहे.
आयुष्य घालवायचं तुम्हाला एकमेकांसोबत.
शीत कधी ते रानात गेली नाही, भाजी कोथंबीर आणायला सांगितली तर.
बरं 40 एकर शेती तुम्ही करणार आहे का? मुलीला लावणार आहे का रानात?
आणि मग इथं कधी कोथंबीर आणायला सांगितलं तर जात नाही, आणि
करणार आहे का
काय
40 एकर शेती आता तिथं जाऊन पाहणार आहे का
रानात काम करणार आहे?
नाही, जॉबला असेल त्यांचं 5 स्टार रेस्टॉरंट असेल तर कशाला
तू?
आणि 5 स्टार जॉबला बी पाहिजे, रेस्टॉरंट पाहिजे, 40 एकर शेती पाहिजे.
जायचंय? मग त्यांचे बिझनेस पाहिजे ना वेगवेगळे.
नाही शेती करणार आहे का तू?
कोण नाही
मग आता शेती कशाला पाहिजे एवढी?
शेती कशाला पाहिजे?
मग पाहिजे ना, म्हणजे कोणी विचारलं तुझ्या नवऱ्याकडं काय आहे, मग 40 एकर शेती असं
म्हणजे काही विकून खायला.
म्हणजे फक्त सांग, लोकाला देखावा करायचा आहे,
तसं.
मोठेपणा.
मग असं सांगायचं आपलं हाय.
बड्या बड्या बाता दुकान खाली लाता, हेच आहे.
अहो मी तुम्हाला सांगते ना, लहान आहे ती, लहान आहे, काही गोष्टी नाही कळत तिला.
तिला समजून सांग जरा, राहीन पोरगी
अहो पण तुम्ही समजून सांगा.
हा
बिगर लग्नाची.
आता मी काय सांगू, तुमचीच पोरगी आहे, तुम्हीच लाडात वाढवली तिला.
यो काय सांगायचं, यो बापळ्यागत वाढलाय.
आता तुझं तुमचं काम आहे सांगायचं.
तुझ्या भावाकडे किती? तुझ्या भावाकडे आहे का रेंज रोवर काय कोणती गाडी ती आहे का?
मग त्याला काय येते?
तुमच्यापेक्षा तरी चांगली गाडी होती आमची.
काय
आमच्या घरी एक बंगला आहे, ते चांगल्या जॉबला आहेत, गाडी आहे, टू व्हीलर आहे.
हे बघण्यापेक्षा मुलाचा मुलगा कसा आहे बाबा, मुलाला संस्कार आहेत का नाही आहेत ते बघायला पाहिजे ना.
मी काय म्हणतो पाहुणा, आमची बहीण आहे ना जरा थोडीशी
तुम्ही व्यवहारच केला डायरेक्ट.
हा? काय म्हटला आबा?
लहान आहे ना.
याला सांगा बर का.
अहो तुम्ही शांत बसा बरं, काय चाललंय मागाच्यापासून?
थोडासा बालिशपणा आहे.
ओ आबा, तुम्ही पण का आता?
परिणाम मला सांगतो का पाहुण्याला?
तसं नाही हो, तेच सांगतोय, बालिशपणा करते थोडासा, कळत नाही.
मला बालिश म्हणतात, पाहुण्यांसमोर असं बोलले तुम्ही.
आपलं.
त्याला तू
सांग काय
मला लग्न नाही करायचं, ह्यांच्या अपेक्षा डोक्याच्या वर आहेत माझ्या.
अहो, तिला सांगू समजून पाहुणा सेड होऊन जाईल ते.
अरे.
अहो, या अपेक्षा
एवढ्या अपेक्षा म्हणजे ते आटे घेऊन मरण ना देव.
नाही नाही, काही अपेक्षा नाहीत आमच्या, आमच्या काहीच अपेक्षा नाहीत.
पाहिजे
हे लग्न आपण जुळून घेऊ.
आणि असं पण
जुळून घेऊन नंतर परत त्रास दिला म्हणजे.
नाही नाही नाही, तिला समजून सांगू.
तिला समजून सांगते हो मी.
फिरायपुरती गाडी आहे, असं नाही मागायचं काही जास्त.
गाडी आहे ना, फिरायला जायला गाडी आहे, राहायला घर आहे.
फिरायला.
घर आहे, हा.
तुम्ही शाळा शिकायची ना, पुढं कॉलेज करायचं.
अरे पण तुम्ही का बोलत बसल्यात? मला लग्नच नाही करायचे या मुलीशी. या अशा अपेक्षा आज आहेत तिच्या, उद्या अजून वाढतील.
उद्या चालून त्रास ना बाबा.
हो, काही नाही काही नाही, सांगू समजून आपण तिला.
ती 10 तोळे सोन्याला एवढं समनती, आम्ही फक्त एक एक तोळ्यावर आलेलो आहेत.
अहो आमच्याकडे आधी सुरुवातीला काहीच नव्हतं, आम्ही पण शून्यातनंच काय केलं.
कष्टातून सारं उभं राहतं ना ते.
ते आहे.
ह्या दोघांनी मला सांभाळलं, लहानाचं मोठं केलं म्हणून.
हा.
हे बघ चकुली, प्रत्येक गोष्ट पैशाकडे बघितले चालत नाही.
हा कळतंय, पण नको काय, जगाला आता पैसेच लागतात ना.
एक काम करा, आम्ही जातो, तुम्ही बघा सांगा समजून मुलीला काय चाललंय
अगं ठीक आहे, अगं पण तुला खाण्यापिण्यापुरते तर तू कमवतो ना पैसे. गाडी आहे त्याच्याकडे, हे सगळं आहे.
किंवा खासदार बघा तिच्यासाठी.
हा तिला हा फोन करा, नाही तर
तिला समजून सांगू, तुम्हाला फोन करतो परत, नका टेन्शन घेऊ.
अहो ऐका ना, मी अहो आम्ही सांगतो नीट.
तिला एखादा खूप मोठा बिझनेसमॅन बघा.
अहो ऐका ना, आम्ही सांगतो तिला समजून.
सांगा सांगा बघू
नाही जाऊ द्या जाऊ द्या,
हा अहो
समजून सांगतो.
येतो आम्ही.
जाऊ दे वहिनी, जाऊ दे.
वहिनी ऐका ना. काय जाऊन दे, इतकं छान स्थळ होतं.
नाही तिला लग्नच नाही करायचं.
जाऊ दे जाऊ दे.
बघ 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 बघ, चालले ते.
काय जाऊ आता, गेले ते.
चांगला हातचं स्थळ घालवलं पोरीने.
जाऊन द्या हो.
हो ना, काय बालिशपणा कधी जायचं? या पोरीनं आहे ना आपलं तर डोकंच खराब केलं बघ. एवढं चांगलं स्थळ आलेलं माघारी लावलं, अरे काय करावं, काय करायचं काय?
काय करतात, आपली पोरगी बावळट आहे.
अरे बावळटपण पण कवर. अरे बाप आहे मी, मला आता थोडस समाजात वागायचं, हे तर लेकरू असं जर अपेक्षा ठेवत गेल्यावर
बघू अजून स्थळ काय होईल.
अरे पाहुणे यायचे बंद होतील. काय पाहतो मानशी त्या छकुलीला?
आबा एवढं कशाला टेन्शन घेताय तुम्ही?
अरे तुला समजतं का अपेक्षा आपल्याकडे काय काय होतं याच्या अगोदर? कष्टातून सगळं आपण हे उभं करायला आपले एवढे दिवस गेले आणि तू कुठल्या नको नको त्या गाड्यान बंगलान हॉटेलन कशाला एवढ्या अपेक्षा?
तेच तर.
लग्न करायचं ना तुला?
पण आताच नाही ना करायचं आबा.
हे बघ, लग्न मिळून तू ठीक आहे, तुझं शिक्षण झाल्यावर कंप्लीट आपण पाहूच तर, पण तुझ्या अपेक्षा जरा कमी ठेव ना. अरे ह्या अशा ह्या घोटाळ्यामुळं काय होते माहिती का, पैशावाला पोरगं भेटल पण ते पुढे जाऊन व्यसनी निघालं, मग काय करशील?
मग काय. आणि प्रत्येक गोष्ट पैशाकडे बघून चालत नाही. मुलाचा स्वभाव कसा आहे, त्याचं राहणीमान कसं.
अरे ते माणसं पाहिजे, त्यांचे संस्कार पाहिजे.
हा.
शेतीवाडी पैसे कमी असू दे, फक्त खात्री याची करा मुलगा निर्व्यसनी आहे का. भविष्यात तुला ते फायद्याचं, तुला ते आयुष्यभर सुख देईल. गाडी बंगला ह्या गोष्टी सुख देणार नाहीत. आणि असं येड्यावानी करू नको.
हम्म. हो.
आल्यावर त्या पाहुण्यांशी व्यवस्थित बोलायचं आणि ते हे कर ना तू, त्या त्या बोलण्यातून जाणवतं सगळं, मुलगा व्यसनी आहे नाही, संस्कार कसे येत.
हो.
आणि हे पहा, मुलाला आई वडील असावात, भाऊ असावा एखावात.
बरोबर.
मग ह्या ह्या गोष्टीनं प्रपंच मोठा होतो. आणि ते तुम्ही सांगा आता, जर हा याच्यावर जर लक्ष नाही दिलं तर हा काय करेल तुला माहिती आहे ना.
माहिती आहे.
याच्यावर लक्ष ठेवल्यामुळं आपलं व्यवस्थित चाललंय ना.
हो.
मग आई वडील असले पाहिजे का नाही? आई वडील असले पाहिजे.
मग मोठं कोणतरी पाहिजेच घरात.
मग आणि अपेक्षा आपल्या थोड्याशा मोजक्या ठेवायच्या,
हा.
मग ठीक आहे, थार असली तरी चालेल.
संस्कारावर भर द्यायचा. तसं नको करू थोडंसं आपला तसं तू
हा.
बरं, काहीच नाही, जे असेल ते मी एक्सेप्ट करेल.
हा.
बस, ठीक आहे ठीक आहे, मस्त राहायचं.
हा, खुश राहायचं बाळा.
तू अगदी अभ्यासात लक्ष ठेव, अभ्यास कर, तुझ्या स्वतःच्या पायावर उभी राहा, मग लग्न करून देऊ आपण तुझं.
हम्म.
हो.
हम्म.
हम्म.
मग ठीक आहे.
चल जाऊ,
हो. चल.
चल जा तू रानात जाऊन ये भाऊ.
चल, चहा करू तुला.
हा.
हम्म.
तुम्ही जा.
मी धन्य भाऊ.
आजचे दिवस जावा की राव. आज का?
अरे जावंच लागेल ना, तुझ्या भरोश्यावर राहिला असतो ना तर हे तुला आहे ना सप्पर बांधून द्यायला पाहिजे तिकडे रानात. आई तर भेटले ना सगळं, घर दार गाडी घोडी, त्याचे नाटक चाललं तुझं.
हा काय गंमत करता राव तुम्ही. आजचे दिवस जावा की.
अरे ती पोरगी आणि भाऊ तू, माझ्या नशिबात असे हिरे पडलेत ना दोन. मी जाऊन येतो रानात, करा आराम, झोप.
गेले बाबा एकदाचे. ए, तिच्या आईला यायला तिकडे झोपावं लागेल. हा, काय बोचक बोचक ठेवते काय माहित शुभांजली इथं.
समोर लावा. ए जो तो म्हणतो भावा गाणं समोर लावा, मावलोच होतोय दिला. सबसे जोरात shubhanjali thorat, सबसे जोरात shubhanjali thorat, सबसे जोरात shubhanjali thorat, सबसे.
जोरात शुभांजली थोरात.